आनंद प्रकट झाला रोहिणी मातेच्या. रोहिणी माता नृत्य करू लागली. आता तिला नाचताना पाहिलं, सगळ्या गोपिकाच नाचायला लागल्या. बरं, गोपिकांना फक्त निमित्त पाहिजे. आनंद साजरा करण्याचं महाराज निमित्त सापडलं की गोपिका नाचायच्या. गोपाळही आनंद साजरा करायचे. आनंदाला पारावार नाहीये. त्याचं चिंतन या ठिकाणी शुकदेवजीने फार विशेष केलं आहे. अखंड महाराज आनंद त्यांच्या अंतकरणामध्ये आहे. आनंदाचा उपभोग घेत आहे. आनंदामध्ये महाराज त्या ठिकाणी तल्लीन झालेले आहे. हे स्वरूप तर सुरू आहे, पण नवमीचा दिवस गेला, दशमीचा दिवस, एकादशीचा दिवस गेला आणि द्वादशीचा दिवस उजाडला. द्वादशीच्या दिवशी ब्रजभूमीमध्ये जाण्याचा आग्रह भगवान भोले बाबा पार्वती मातेला करू लागले. पार्वती, माझा भगवान परमात्मा छोट्याशा रूपामध्ये गोकुळामध्ये प्रगट झालेला आहे. मला त्याच्या दर्शनाची लालसा आहे, मला त्याच्या दर्शनाकरता जाण्याची इच्छा आहे अंतकरणामध्ये. पार्वतीने सांगितलं, भोले बाबा तुमचं स्वरूप बघा किती भयानक आहे, मोठमोठे नाग तुमच्या गळ्यामध्ये आहेत आणि हे स्वरूप जर तुम्ही घेऊन ब्रजभूमीमध्ये गेलं तर तुम्हाला कोण येऊ देईल तिथे? कोणी तुम्हाला जवळ करणार नाही, सगळे घाबरतील तुम्हाला. भोले बाबांनी सांगितलं, नाही ग, हे स्वरूप धारण करून मी जाणार नाहीये. म्हणजे मग सुंदर जोगी वेश धारण केला भगवान भोले बाबा. भगवंताच्या महाराज त्या ठिकाणी कन्हैयाच्या त्या स्वरूपाला पाहण्याच्या अट्टासाने जोगी वेश धारण करून भगवान भोले बाबा ब्रजभूमीमध्ये प्रवेश करतायत. गोकुळामध्ये प्रवेश केलं आणि गेल्यानंतर महाराज ब्रजभूमीतल्या गोपिकांनी पाहिलं, धावतच गेल्या. यशोदा मातेला सांगू लागल्या. यशोदा माता म्हणते, मी माझ्या बाळाला समोर सुद्धा आणणार नाहीये. दरबारात पोचले यशोदा मातेच्या आणि यशोदा मातेने सांगितलं, बाबा तुम्हाला काय भिक्षा पाहिजे? भिक्षा मागण्याकरता आलो नाहीये, तुझ्या घरी जो छोटासा लाला जन्माला आला त्याच्या दर्शनाची लालसा आहे. म्हणे दर्शन, तुमचं स्वरूप पाहून माझं लेकरू घाबरल, म्हणे आशीर्वाद देईल तुझ्या लेकराला. आशीर्वाद म्हटल्याबरोबर यशोदा मातेने कन्हैयाला बाहेर आणलं. भगवान भोले बाबांनी महाराज स्वरूप पाहिलं बरं का, छोटस स्वरूप आहे, किती सुंदर आहे. ज्याच्या स्वरूपामध्ये जग विलीन महाराज होतं तो भगवान परमात्मा छोट्याशा रूपामध्ये किती सुंदर दिसत असेल. भगवान भोले बाबा पाहतात स्वरूप, पण पाहिल्याबरोबर डोळे बंद केले. डोळे बंद केल्याबरोबर समाधीच लागली भोले बाबाला, समाधीस्थ झाले. यशोदा मातेने धक्का दिला, बाबा झालं काय तुम्हाला? भोले बाबांनी सांगितलं, मैया तुझ्या बाळाला पाहिलं मला माझ्या देवाची आठवण झाली.
तुझ्या बाळासारखाच माझा देव आहे. भगवंताने इशाऱ्याने सांगितलं भोले बाबाला, माझं वर्णन करू नका, मला आता आईचं प्रेम पाहिजे. मला देव म्हणून माझी आई देवाऱ्यात बसवल, मला देवाऱ्यात नाही बसायचं आहे. भोले बाबा माझं वर्णन करू नका. भोले बाबांनी वर्णन नाही केलं. आणि आशीर्वाद देणार होते ना बाबा तुम्ही. यशोदा मातेच्या समाधानासाठी जगाच्या मालकाला भगवान भोले बाबा आशीर्वाद देत आहे. भोले बाबाच्या आशीर्वादाची गरज आहे असं माझा कन्हैया मनातल्या मनात म्हणतोय सुद्धा. खूप कार्य करायचे माझ्या कन्हैयाला. आशीर्वाद द्वादशीच्या दिवशी भगवान भोले बाबांनी दर्शन घेतलं आणि भोले बाबा गेल्यानंतर दिवस त्रयोदशीचा उजडला. ऐका, त्रयोदशीच्या दिवशी टॅक्स भरण्याकरता महाराज नंद बाबा निघाले मथुरेच्या दिशेने कर भरायला. वसुदेवजीने पाहिलं नंद बाबा महाराज या ठिकाणी आले, कारण वसुदेवजीला माहित आहे. काय माहित आहे की जेव्हा योगमाया हातातून सुटून आकाशामध्ये गेली तेव्हा तिने कंसाला सूचना दिली होती, मला काय मारतोय, तुझला गेवदी उपजला माझे आधी, तुला मारणारा माझ्या अगोदर जन्माला आला. तेव्हापासून कंस महाराजांनी महाराज चिंता करायला सुरुवात केली. अनेकांना सांगतो, माझा काळ जन्माला आलेला आहे, त्याला कोण संपव? पूतना मावशीने सांगितलं मी संपवेन. म्हणे तुला स्वरूप इतकं भयानक आहे, तुला कोण येऊ देईल ब्रजभूमीमध्ये? म्हणे दादा माझ्याकडे मायावी शक्ती आहे, मायावी शक्तीने स्वरूप चांगलं सुंदर धारण करण्याची कला माझ्यामध्ये आहे. हलाहल विष तनामध्ये भरील आणि सुंदर स्वरूप प्राप्त करेल आणि तुझ्या काळाला सहज संपवेल. पूतना मावशीने विळा उचलला भगवंताला संपवण्याचा. हे वसुदेवजीला माहित आहे. आणि वसुदेवजीने नंदबाबाला पाहिलं आणि सांगितलं, बाबा इकडे या, तुमच्या गोकुळावरती संकट येण्याचे दाट संकेत आहेत आणि तुम्ही इकडे कुठे फिरताय? मी पंचांगाचं ज्ञान आहे मला, तुमच्या गोकुळावर संकट येण्याची मला संकेत दिसत आहे. नंदबाबांनी सांगितलं आता टॅक्स भरतोय आणि परत जातोय. नंदबाबा परत निघाले. पण तिकडे ब्रजभूमीमध्ये चतुर्दशीच्या दिवशी पूतना मावशी महाराज प्रवेश करायला लागले. इतकं सुंदर स्वरूप धारण केलं बरं का. चतुर्दशीच्या दिवशी कुठे प्रवेश करते पूतना? गोकुळामध्ये. आता ऐका, चतुर्दशी म्हणजे 14वी तिथी आहे. 14वी तिथी म्हणजे 14 ठिकाणं. पूतना म्हणजे कोण? पूतना या शब्दाचा अर्थ आहे दुर्वासना. जी पवित्र नाहीये, वाईट आहे, तिला पूतना म्हणतात. जी वाईट वासना आहे तिला पूतना असं म्हणतात.
हे जे गोकुळ आहे, शरीररूपी गोकुळ, याच्यात 14 ठिकाणं आहे. कुठले कुठले? पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. या 14 ठिकाणी ज्यावेळेस दुर्वासना प्रगट होते, ऐका बरं, भगवंताच्या स्वरूपाला ओळखू शकत नाही मनुष्य. गोकुळामध्ये 14 ठिकाणी महाराज चतुर्दशीच्या दिवशी पुतना प्रवेश करते, तर भगवान परमात्मा जो निर्माता आहे त्या निर्मात्याच्या स्वरूपाची तिला ओळख महाराज त्या ठिकाणी राहत नाही. तसंच आहे, दुर्वासना 14 ठिकाणी प्रगट झाली या गोकुळामध्ये, शरीररूपी गोकुळामध्ये. हृदयात असणारा भगवान परमात्मा महाराज त्याचा परिचय आपल्याला राहत नाही. ही दुर्वासना 14 ठिकाणी प्रगट झाली. चतुर्दशीच्या दिवशी प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर लहान लहान मुलांना जवळ घ्यायची, सहज संपवून टाकायची, सहज मारून टाकायची. फिरता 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 नंद बाबाच्या वाड्यामध्ये प्रवेश. नामा मने आली नंदाची या घरा, स्वरूप सुंदरा देवांगणा. जस जणू काही स्वर्गातली अप्सरा आहे, एवढं सुंदर स्वरूप आहे. कोणाचं? वासनेचं. कोणाचं? पुतणेचं. बरं का? म्हणून लक्षात घ्या, सुंदर स्वरूप पुतणेकडे आहे खरं, पण विचार मात्र वाईट आहे. भगवंताला संपवण्याचा अंतकरणामध्ये विचार धारण करून आलेली आहे. हलाहल विष तणामध्ये आहे. यशोदेला परिचय दिला. यशोदा साधी भोळी होती. यशोदेला वाटलं दिसायला चांगली आहे म्हणजे कोणीतरी माझी नातेवाईकच असेल. यशोदेने आदर केला, बसायला आसन दिलं. यशोदा मातेने बसायला आसन दिल्यानंतर महाराज यशोदेला सांगितलं पुतणीने, अगं मला वेळ नाहीये जास्त. म्हणे कुठे जायचंय? म्हणे मला परत जायचंय. तुझ्या बाळाला महाराज पाहण्याकरता आलीये, तुझ्या लग्नाच्या वेळेस माझं येणं झालं नाही. आता पुतणीने अनेक प्रकारे परिचय दिला. यशोदेने सांगितलं ठीक आहे, माझ्या बाळाला तुला पाहायचं आहे तर तो पाळण्यामध्ये आत्ताच मी त्याला काय केलाय, झोपवलेला आहे. भगवंतानी पाळण्यामध्ये रडायला सुरुवात केली असं वर्णन आहे. शुकदेवजी म्हणतायत, राजा भगवंत विचार करतोय, माझी आई मला झोपले म्हणून सांगत आहे, पण मला झोपायचं नाहीये. पुतना महाराज मला मारण्याकरता आलेली आहे, तिला तर मला या ठिकाणी पहिल्यांदा काय करायचंय, तिच्यावरती कृपा करायची आहे. पुतणेला सांगितलं, जा, तुला वाटत असेल जागीच आहे तर तूच घेऊन बघ त्याला. पाळण्याजवळ पुतना मावशी महाराज निघाली जायला.
पुतना पाळण्याच्या दिशेने जाण्याकरता निघाली बरं का. लक्षात ठेवा, ही कथा फार विशेष आहे. पुतना वाईट आहे, अपवित्र आहे, दुर्वासना आहे. पाळण्याच्या दिशेने जेव्हा जाते, भगवंताला चाहूल लागली येण्याची पुतनेची. भगवंतानी दोन्ही डोळे बंद केले असं वर्णन आहे. चराचरात्मा समलीते क्षणम. चराचरात व्यापून असणारा देव दोन्ही डोळे बंद करतोय, पुतण्याला बघत नाही. काय कारण आहे? शुकदेवजी म्हणतात, राजा याचं कारण असं आहे, भगवंतानी दोन्ही डोळे बंद केले याचं कारण असं आहे, भगवंताच्या एका डोळ्यामध्ये चंद्रलोक आहे आणि देवाच्या दुसऱ्या डोळ्यामध्ये सूर्यलोक वास्तव्याला आहे. या दोन्ही लोकांनी विचार केला, ही वाईट आहे, हिला आपण पाहायचं सुद्धा नाही, म्हणून दोघांनी आपले दरवाजे बंद केले, दोन्ही डोळे बंद झाले. एका संतांनी सांगितलं, देवानी डोळे बंद केले याचं एक कारण आहे. आणि काय कारण आहे महाराज? याच्याकरता देवानी डोळे बंद केले, ही पुतना महाराज स्तनात विष भरून आलेली आहे आणि लहान लहान लेकरांना मारत आलेली आहे. त्या लहान लेकरांना विनाकारण मरावं लागलं म्हणून भगवंत डोळे बंद करून पहिल्यांदा विनाकारण जे मरून गेले त्या लेकरांचा विचार करत आहे. एका संतांनी सांगितलं, डोळे बंद करायचं कारण हे असू शकत नाही. मग देवाने डोळे बंद केले याचं एक वेगळं कारण आहे. पुतणेला का बघितलं नाही देवाने? शुकदेवजी म्हणतात, राजा भगवंत डोळे बंद करतो याच्याकरता लोक माझ्या दर्शनाकरता येतात, पण ही मला मारायला आलेली आहे. पण नेमकं ही